Start. Start time now.
बघा, तर इथं काय करायचं, त्यामध्ये इथं सिरियल नंबर टाकायचं सुरुवातीला,
दोन.
तर टॅब करायचं पुढच्या कॉलममध्ये नेम ऑफ स्टुडंट टाकायचं, इथं टाकायचं सब्जेक्टचे नावं, जे काही सब्जेक्ट असतील टॅब करा. इथं टाकायचं टोटल, आणि इथं टाकायचं पर्सेंटेज, आणि इथं टाकायचं रिझल्ट. पण इथं नेम ऑफ स्टुडंट आपल्या पूर्णपणे दिसत नाही, तर याला काय करायचं, इथं क्लिक करायचं कॉलम बीवर, आणि इथं दिसते काय प्लस, याला I T pick म्हणतात, तर याला डबल क्लिक करायचं, तर I T pick होऊन जाईल असं, किंवा याला थोडंसं पुढे वळा तर पूर्ण येईल असं. आणि आल्याच्यानंतर इथंच हेडिंग टाकायचं, वरी सिलेक्ट करा असं पूर्ण इथून एवढं, आणि याला मर्ज अँड सेंटर करायच्यात आवाज, याला सिलेक्ट करून याला काय करायचं, मर्ज अँड सेंटर करायचं. मर्ज अँड सेंटर केलं त्यामुळे काय होईल, सर्व एकत्र कॉलम येईल, म्हणजे एकच कॉलम तयार होईल असा. आणि इथं टाकायचे त्यामध्ये marksheet,
तुझा डबल सांगते काय सांगायला त्याला.
आणि इथं टाकल्यानंतर याला मार्कशीटला वाटल्यास थोडं साईज वाढवा याच्यात.
काय सांग.
एक मिनिट थांबा, चालूच झालं नाही. जर समजायला नसेल तर मला पुन्हा विचारा झाल्याच्या नंतर, रात्रभर विचारू नका.
बाय एकदा
याच्यामध्ये काय काय आला, बजेट चालं, मार्केट एक्सेल चालू, तुला हसायला काय झालं रे? हा बोल नको आता.
ते
बघा, तर आज marksheet बघू, त्याच्यामध्ये marksheet कसं तयार करायचं इथं. तर इथे याच्यामध्ये काय करायचं, excel sheet चालू केल्याच्या नंतर इथं ब्लँक वर्कबुक घ्या आणि याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर इथं पहिले दोन सिलेक्ट करा असं हेडिंग, आणि याला काय करायचं तर मर्ज अँड सेंटर करायचं इथं. आणि याच्यामध्ये marksheet असं टाकायचं, त्यात नाव द्यायचं याला marksheet. त्याला काय याची वाटल्यास साईज वाढवायची तर वाढायचं असेल तर, आणि याला इथे क्लिक करा, इथं सिरियल नंबर टाका, इथं नेम ऑफ स्टुडंट, इथे टाका जे काही सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट टाकायचं, आणि इथं टोटल आणि इथं पर्सेंटेज, पर्सेंटेजचा सिम्बॉल देण्यासाठी शिफ्टला धरून फाईव्ह नंबरला क्लिक करायचं आणि इथं टाकायचं, त्यामध्ये पर्सेंटेज झाल्यानंतर रिझल्ट टाकायचा. आणि आता हे टाकल्यानंतर याला काय करायचं, इथं हे नेम ऑफ स्टुडंट आपल्या पूर्ण दिसत नाही तर या कॉलम बीला सिलेक्ट करायचं, इथून पण याला साईज वाढवता येते इथं असं याला क्लिक करायचं आणि याला साईज थोडंसं पुढे न्यायचं याच्यात, तर वाढली काय इथं साईज, इथून एवढं असं सिलेक्ट करायच्यात आणि याला इथं काय करायचं बॉर्डर द्यायचं असं, याला ऑल बॉर्डर तयार करायचं. आली का अशी बॉर्डर याच्यामध्ये सिरियल नंबरसाठी लागत नाही जास्त जागा, तर याला वाटल्यास कमी करू शकता थोडं, इथं असं ॲडजस्ट करायचं. आणि याच्यामध्ये काय करायचं, सिरियल नंबर टाकायची इथं एक नंबर, इथं टॅप करा, टॅप केलं तर पुढे जाईल. इथं एका विद्यार्थ्याचं नाव टाकायचं याच्यात विनायक सावंत असं आपण एक नाव टाकलं याच्यात. तर मराठीला मार्क्स किती पडले आपल्या ते टाकायचे त्याच्यात, समजा आपल्या सिक्स्टी फाईव्ह पडले, सेवन्टी फाईव्ह, फोर्टी फोर असे आपण याच्यामध्ये मार्क टाकल्या, बरोबर. आता एवढा आपण मार्क केल्या, पण याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्याला याच्यामध्ये टोटल करायचं आहे एवढ्याचं, जे काय आपले विषय किती आहेत आपले टोटल पाच विषय आहेत, तर या पाच विषयाचे आपल्याला टोटल करायचे याच्यात. तर त्याच्यासाठी काय करायचं तर क्लिक करायचं टोटलच्या बॉक्समध्ये आणि नंतरला काय करायचं इथं फॉर्म्युला आहे, इथं दिसतं काय तर एडिटिंग ग्रुपमध्ये आपल्याला इथं आयटोसमचे एक नावाचं एक फॉर्म्युला आहे, तर याच्या बाजूला जर क्लिक कराल तर याच्यामध्ये ॲरो दिसेल, ॲरोला जर क्लिक कराल तर मोर ऑप्शन ओपन होईल. याच्यामध्ये दाखवलं आपल्या सम आहे, ॲव्हरेज आहे आणि याच्यात काउंट नंबर्स आहे, मॅक्स आहे आणि मीन आहे आणि आपल्या मोर फंक्शन एक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे इथं टोटल करायचं आहे एवढं. तर टोटल करण्यासाठी आपल्याला सम करायचं आहे. इथं दिसतंय काय समला क्लिक करायचं आणि या समला क्लिक केल्यानंतर इथून एवढं सिलेक्ट झालेलं आहे, दिसतंय काय इथं सिलेक्शन कुठून केलेलं आहे ना, मराठीपासून आपल्याला सायन्स विषयापर्यंत आपल्याला सिलेक्शन झालेलं आहे, बरोबर. आपण तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पाच विषयाचं काढायचं, तर इथं पाच विषय आपल्याला सिलेक्ट झालेले आहेत. फक्त याला काय करायचं तर एंटर करायचं. एंटर केल्याच्या नंतर इथं आपल्याला टोटल निघालं का याच्यामध्ये तीनशे ऐंशी हे आपल्याला टोटल आलेलं आहे. तसंच आपल्याला काय करायचं पर्सेंटेज काढायचं आहे. पर्सेंटेज काढण्यासाठी पर्सेंटेजच्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि पर्सेंटेजचा फॉर्म्युला थोडंसं वेगळा आहे, तर ॲव्हरेज आहे, तर याच्यामध्ये पण आहे किंवा इथून आपण टाईप पण करू शकता याच्यात. इथं ॲटोसमच्या बाजूला क्लिक करा, इथं ॲव्हरेज घ्यायच्यात. ॲव्हरेज घेतल्यानंतर इथं आपल्या टोटल पण सिलेक्ट झालेलं आहे, दिसतंय का इथं टोटल पण सिलेक्ट झालेलं आहे, पण आपल्याला टोटल सिलेक्ट करायचं नाही, तर याला कट करा, ब्रॅकेट घ्यायचं आणि याच्यामध्ये काय करायचं, जे काही मराठीपासून आहेत जेवढे विषय आहेत तेवढे विषय सिलेक्ट करायचे, सब्जेक्ट. हे टोटल घ्यायचं नाही, टोटल आलेलं घ्यायचं नाही, ते जर घेतलं तर पर्सेंटेज आपलं वाढेल म्हणजे जास्त येईल, तर आपल्याला ते घ्यायचं नाही, तर एवढंच घ्या आणि याला इथं एंटर करायच्यात. तर आलं का आपल्याला त्रेसष्ट पॉईंट तेहतीस दिलं. तर इथे याला याच्या पुढचे जर आपल्याला कॉलम काढायचे असतील झिरो किंवा तीन, तर याच्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं, कमी करा, इथं कमी होऊन जाते. आले का इथं दोन, इथं एक डिक्रीज करायचं याला आणि इथं इन्क्रीज, म्हणजे आपल्या डेमिसेल आपल्या वाढतील याच्यात. तसंच आपल्याला काय करायचं, रिझल्ट काढायचा, म्हणजे आपल्याला किती टक्क्यावर आपल्याला पास करायचा आणि किती टक्क्यावर आपल्याला फेल करायचं हे आपल्याला दाखवायचं याच्यामध्ये. तर इथं काय करायचं, फॉर्म्युला आहे is equal to if घ्या, ब्रॅकेट घ्या आणि ब्रॅकेट घेतल्यानंतर इथं मीन घ्या, इथं परत ब्रॅकेट ओपन करा आणि या मराठी विषयापासून सिलेक्ट करायची या सायन्स विषयापर्यंत, इथं ब्रॅकेट क्लोज करा. इथं इथे याच्यामध्ये काय करायचं, इथं कॉमा द्या आणि इथं आपल्या कितीच्यावर आपल्या पास करायचं आहे ते टाकायचं याच्यामध्ये. तर इथं टाकायचं याच्यामध्ये, इथं ग्रेटर दॅन द्या, इथं पहिलं इथं पस्तीस कॉमा, इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा द्या आणि याच्यामध्ये आपल्याला पास करायचं, पास द्या इथं आणि परत इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करा, परत इथं सिंगल कॉमा द्या इथं खाली, परत इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा ओपन करायचं याच्यात आणि इथं काय करायचं याच्यामध्ये फेल लिहायचं असं आणि इथं काय करायचं डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करायचं आणि याच्यामध्ये ब्रॅकेट द्यायचं शेवटी. हे झालं का असं is equal to if bracket mean लिहायचं, परत ब्रॅकेट ओपन करायचं आणि C four colon H four हे कसं आलं आपल्याला हे सिलेक्ट केल्याच्या नंतर सब्जेक्ट ज्यावेळेस सिलेक्ट कराल त्यावेळेस आपल्याला हे असं येऊन जाईल इथं. परत इथं ब्रॅकेट क्लोज करायचं, इथं इथं ग्रेटर दॅन दिल्याच्या नंतर इथं पस्तीस द्या, कॉमा द्या, इन्व्हर्टेड कॉमा द्या डबल आणि इथं पाच लिहा, इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करायची इथं नंतर आणि परत याच्यामध्ये सिंगल कॉमा द्यायचं खालून आणि परत इथं इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा आणि त्याच्यामध्ये फेल लिहून इथं काय करायचं त्यात सर्वात शेवटी डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करून ब्रॅकेट क्लोज करायचं आणि नंतरला याला एंटर करायचं. तर आलं काय याच्यामध्ये रिझल्ट आपलं पास. तर समजा थोडं झूम करतो अजून वाटल्यास, तर झूममध्ये बघा तुम्ही इथे डबल क्लिक करतो तर हे फॉर्म्युला जे आपला असा आहे, तर याच्यामध्ये असा आपल्याला टाकायचा पूर्ण फॉर्म्युला इथं आहे. Is equal to if घ्यायचं, ब्रॅकेट घ्यायचं, मीन घ्यायचं, ब्रॅकेट ओपन करून H C four colon H four कसा आला आपलं हे लोकेशन आपल्याला हे या लोकेशननुसार आहे, म्हणजे ए बी सी डी प्रमाणे ते असं करून घ्यायचं इथं तयार. इथे याला साईज लहान करतो इथं थोडं.
ठीक आहे. तसंच आपल्याला मला काय करायचं, अजून एकाचं काढायचं आहे, तर अजून इथं काढू शकतो. इथं सेकंड नंबर, इथे नाव टाकायचं एकाचं आणि जाधव केलं मी. इथे याचे पण असे मार्क्स टाकले याच्यात, असे असे याचे मार्क्स टाकायच्यात काही.
सर एकाचे चोवीस टाकावं येते काय बरं?
किती चालते ना.
चोवीस.
उदाहरणार्थ समजा आपण इथं काय केलं, इथं चोवीस ठिकाणी समजा अठ्ठावीस केले आपण, बरोबर. आता आपल्याला इथं टोटल करायचं, आपल्याला एक विषयाचे आपण मार्क किती केला, सायन्सचे अठ्ठावीस केले, पण बाकी विषयाचे किती केले आपण बरोबर केले. पण आपल्याला काय करायचं आहे इथं टोटल करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, is equal to sum लिहा किंवा इथून फॉर्म्युला घेतला तरी चालेल किंवा लिहिलं तरी चालेल. सम घेऊन ब्रॅकेट घ्या आणि इथून एवढं सिलेक्ट करायचं, जेवढं आपल्याला दिलेलं आहे सब्जेक्ट तेवढे सब्जेक्ट सिलेक्ट करायचं, ब्रॅकेट क्लोज करून याला एंटर करायचं. तर आलं का टोटल किती आलं, तीनशे त्रेसष्ट आलं. तर आपल्याला तसंच पर्सेंटेज करायचं, is equal to करा, इथं ॲव्हरेज करा, याच्यामध्ये दिसते का, इथं ॲव्हरेज करायच्यात आणि इथं ब्रॅकेट घ्या, ओपन ब्रॅकेट, आणि इथून काय करायचं, जे काय सब्जेक्ट आहेत तेवढे सब्जेक्ट सिलेक्ट करा, ब्रॅकेट क्लोज करून याला एंटर करा. तर ॲव्हरेज आलं आपलं किती आलं इथं साठ पॉईंट पाच पर्सेंटेज आलं आपल्याला. तर इथं आपल्याला रिझल्ट करायचा, रिझल्ट काढण्यासाठी काय करायचं, इथं is equal to if घ्या, ब्रॅकेट घ्या आणि याच्यामध्ये मीन घ्या आणि ओपन ब्रॅकेट घ्या आणि नंतर काय करायचं, मराठी विषयापासून आपल्या सायन्स विषयापर्यंत असं आपल्याला सिलेक्ट करायचं. इथं ब्रॅकेट क्लोज करायचं आणि इथं लेस दॅन द्या इथं आणि नंतर याच्यामध्ये पस्तीस कॉमा डबल इन्व्हर्टेड कॉमा द्या आणि इथं पास करा इथं आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करा, परत इथं कॉमा द्या, परत डबल इन्व्हर्टेड कॉमा द्या. इथं काय करायचं, याच्यामध्ये फेल लिहायचं इथं आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करून ब्रॅकेट क्लोज करायचं. आपण केलं का असं बरोबर केलं आहे. आता आपण काय केलं इथे चार विषयाचे आपल्या मार्क्स बरोबर आहेत, म्हणजे पस्तीसच्या वर आहेत, पण एका विषयामध्ये आपल्या सायन्समध्ये किती आहेत आपल्याला अठ्ठावीस आहेत, म्हणजे आपण कितीच्या वर आपण पास करायला, आपण पस्तीस मार्काच्या वर आपण पास करायला. पण इथं आता एंटर केल्याच्या नंतर इथं याच्यामध्ये फेल यावं, कारण आपण इथं एक विषय आपला बॅक राहिला, तर इथं आपण याच्यामध्ये अठ्ठावीस केला, बरोबर आहे, फेल आलं रिझल्ट. जर समजा तुम्ही इथं याला इथं डबल क्लिक केलं परत फॉर्म्युलाला, इथं समजा इथं लेस दॅनचं ग्रेटर दॅन लेस दॅनचं जर ग्रेटर दॅन जर दिलं इथं तर इथं आपल्या याच्यामध्ये पास होईल, कारण का आपल्या याच्यामध्ये ग्रेटर दॅन दिलं म्हणजे इन्क्रीज झालं त्याच्यामध्ये, त्यामुळे आपल्या इथं पास होईल. तर आपल्याला इथं जे आहे लेस दॅनच घ्यायचं, तर ग्रेटर दॅन घ्यायचं नाही. आलं का इथं फेल. आता आपल्याला हे एक विषय गेला आहे, बरोबर आहे. जर समजा मी जर याला इथं पस्तीस जर केलं तरी इथं आपल्याला पाच यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि इथं पर्सेंटेज आणि टोटल पण वाढायला पाहिजे आणि याला एंटर करतो तर वाढलं का याच्यामध्ये पर्सेंटेज, तर इथं फेल आलं का, आलं का याच्यामध्ये पस्तीसच्या म्हणजे छत्तीसवर आपल्याला पास आलं.
अजून फेल आलं.
जर समजा इथं मी अठ्ठावीस करून किंवा इथं वर घेतो, इथे याच्यामध्ये हॅशटॅग लावून जर मी याच्यामध्ये अठ्ठावीस मार्क जर केलं तर इथं आपल्या पास येईल. आलं का याच्यामध्ये, कारण या हॅशला जे आपलं दहा मार्क आपल्याला धरतील, ग्रेट धरतील, म्हणजे बेस्ट. जसं समजा आपल्याला एक जर विषय आपला बॅक राहिला तर त्याच्यामध्ये आपल्या बेस्ट ऑफ फाय म्हणून आपल्याला देतील. म्हणजे बघल्या कधी तुम्ही विषय जिल्ह्याचे असं आपला हॅशटॅग दिले याच्यामध्ये, ते आपलं असं देते याच्यात, समजलं? याला नंतरला काय करायचं तर सिलेक्ट करायची इथं marksheet आणि याला नंतर काय करायचं तर हायलाईट कलर द्यायची इथं असं, याला कलर करायची इथं, याला जे काही तुम्हाला कलर पाहिजे हायलाईट असा हायलाईट कलर करा, वाटल्यास याची साईज वाढवा.
जाऊ.
इथे याला काय करायचं फॉन्ट चेंज करायचं, याच्यामध्ये फॉन्ट इथं फॉन्ट चेंज करा. वाटल्यास इथं marksheet जे आहे किती वेळची काढायला, समजा इथं दोन हजार आपण चोवीस केले याच्यात, म्हणजे चोवीस ह्या दिवसाचे आपण काढल्या marksheet तयार. इथं सिरियल नंबर, इथून या हेडिंगला आपण वेगळा कलर देऊ शकता, याला सिलेक्ट करायचं, याला आपण वेगळा कलर देऊ शकता इथं असा, म्हटल्यास याला असा कलर द्या आणि इथं बाकीच्या कॉलमला असा आपण एक कलर देऊ शकता इथं, समजलं काय? असं असं याच्यामध्ये करून बघायचे. तर कमीत कमी आपण मॅक्झिमम दहा जण तरी काढायचं असं मार्क. आता समजा जर समजा आपल्या प्रत्येक ठिकाणी आपल्या फॉर्म्युला वापर न करता आपल्या डायरेक्ट कसं काढायचं ते पण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये बघा. तिथे एक समजा अजून एक असं नाव काहीतरी टाकलं याच्यामध्ये,
शिंदे महाराज.
असं एक आपण टाकलं, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आपलं ज्यावेळेस आपण दोन जणांचं काय केलं, आपण दोन विद्यार्थ्याचं आपण फॉर्म्युला टाकून आपण काढलं, बरोबर आहे. पण आपण याला काय करायचं, मला फॉर्म्युला वापर न करता मला डायरेक्टली काढायचं आहे. तर त्याच्यासाठी मला काय करू लागेल, इथं टोटलच्या वर क्लिक करायचं आणि इथं आपल्यावर रॅप्लिकेटचा प्लस दिसते का, इथं छोटं प्लस, याला क्लिक करा आणि याला जिथून आपल्या जेवढ्या विद्यार्थ्याचे पाहिजे तेवढ्या विद्यार्थ्यापर्यंत असं सिलेक्ट करा. म्हणजे याला पूर्ण मला पाहिजे तर इथपर्यंत मी याला ड्रॅग केलो तर इथं आलं काय, इथं टोटल आपलं चारशे अडतीस. आता समजा याला पण मला पर्सेंटेज पण तसंच करायचं आहे, याला इथं क्लिक करायचं आणि रॅप्लिकेटला काय करायचं, डबल क्लिक करा किंवा इथं खाली ओढताना याचं पण आलं का असं, आणि इथं खाली आपल्या डिव्हिड आलं, म्हणजे याच्यामध्ये ज्यावेळेस आपण इथं टाकाल मार्क्स त्यावेळेस आपल्याला हे ऑटोमॅटिक आपल्याला फिलअप होईल. इथं पण आपल्या पास आणि फेलला पण तसंच करायचं आहे, तर याला पण आपण तसंच करू शकतो. इथं आलं का, इथं इथं विद्यार्थ्याचं नाव चौथं टाका इथं आणि इथं एक नाव टाका याच्यात, इथं टॅप करा, इथं मार्क्स टाका. जसं जसं मार्क्स टाकायलो तसं तसं इथं चेंजेस व्हायला काय याच्यामध्ये टोटल आणि पर्सेंटेजमध्ये इथं वाढायला काय याच्यामध्ये असं दोन्हीमध्ये हे असं जसं जसं तुम्ही याच्यात टाकाल तसं तसं त्याच्यामध्ये वाढत राहील असं. म्हणजे इथं आपल्या डबल पुन्हा फॉर्म्युला टाकायचं कामच पडत नाही. जमते समजायला काय असं असं एक करून बघायचं याच्यात.